सिन्नर तालुक्यातील 90 ग्रामपंचायतीची निवडणूक प्रक्रिया शुक्रवार दिनांक 15 जानेवारी रोजी पार पडली. सर्वांना प्रतीक्षा होती ती सोमवार दिनांक 18 जानेवारी रोजी होणाऱ्या निवडणूक निकालाची. अखेर तो दिवस उजडला आणि सकाळपासूनच उमेदवार आणि कार्यकर्त्यांनी सिन्नर तहसील आवारात गर्दी केली. 682 जागांसाठी 280 प्रभागातील सुमारे 1491 उमेदवार यांचे नशीब EVM मशीनद्वारे समजत होते. त्यावेळी बाहेर विजयी उमेदवारांचे कार्यकर्ते जल्लोषामध्ये तर पराभूत उमेदवार व त्यांचे कार्यकर्ते शांत दिसत होते.
कोरोना महामारीमुळे लांबलेल्या ग्रामपंचायत निवडणुका जाहीर झाल्या आणि गावागावात ग्रामपंचायत निवडणुकांचा धुरळा उडू लागला. लॉकडाऊनमुळे निश्चित पडलेल्या खेड्यापाड्यात त्यानंतर जल्लोष दिसू लागला. यंदाची निवडणूक अनेक दृष्टीने महत्त्वाची होती, कारण लोकप्रतिनिधींच्या आव्हानानंतर अनेक गावांमध्ये वादविवाद विसरून गावच्या विकासासाठी अनेक गावात विरोधक एकत्र आले. त्यामुळे सिन्नर तालुक्यातील 10 गावांची निवडणूक ही बिनविरोध करण्यात आली. तर 90 ग्रामपंचायतीची निवडणूक प्रक्रिया जाहीर होऊन ती प्रक्रिया शुक्रवार दिनांक 15 जानेवारी रोजी पार पडली आणि निकालाची लागलेली उत्सुकता सोमवार दिनांक 18 जानेवारी रोजी मोठ्या उत्साहात पार पडली. सकाळी 9 वाजेपासून निकालाला सुरुवात करण्यात आली. त्यात अनेक ठिकाणचे निकाल हे अनपेक्षित लागले, तर बऱ्याच ठिकाणी युवा वर्गाने प्रस्थापितांना जोरदार धक्का देत विजय मिळवला. विजयाची बातमी बाहेर पोहोचताच कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला. गुलालाची उधळण करण्यात आली. यंदाच्या निवडणूक निकालात केवळ गुलाल नव्हे तर सप्तरंगाची उधळण दिसून येत होती. अनेक ठिकाणी पॅनलच्या पॅनल निवडून आल्याने पॅनलच्या नेत्यांना खांद्यावर उचलून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. तर अनेक गावांमधील दिग्गज नेत्यांना यंदाच्या ग्रामपंचायत निवडणुकीत युवा वर्गाने अक्षरशः धूळ चारली. पाहुयात SN न्यूजच्या माध्यमातून विजयी उमेदवारांचे नावे. मरळ खुर्द ग्रामपंचायत: किरण रंगनाथ कुटे, आशा चंद्रभान कुटे, चंद्रकला बाळकृष्ण शेळके, नामदेव दत्तू कुटे, सुजाता शिवाजी गुगे. मरळ बुद्रुक ग्रामपंचायत: पंकज दशरथ आढाव, परिगबाई केरू कुरे, शिवाजी प्रभाकर भालेराव, जगदीश देवराम कुरे, राधिका अनिल आढाव. हिवरे ग्रामपंचायत विजयी उमेदवार मच्छिंद्र दगडू सहाने, नवनाथ बाबुराव सहाने, अनिता शंकर सहाने, अशोक पाटीलबा बिन्नर, सुरेखा मधुकर बिन्नर, सीताबाई भाऊराव बिन्नर, सीताराम दामू मेंगाळ, सुरेखा दशरथ रुपवते. मिरगाव ग्रामपंचायतीचे विजयी उमेदवार सुदाम मल्लिक शेळके, भीमराज कारभारी शेळके, मीराबाई बाबासाहेब शेळके, सुदाम किसन हिंगे, मंदाबाई संजय हिंगे, नवनाथ जगन्नाथ शेळके, सविता संतोष जगताप, सविता सुनील शेळके. गोंदे ग्रामपंचायतीचे विजयी उमेदवार शिवराम विठ्ठल तांबे, शोभा विनायक तांबे, अनिल दौलत तांबे, दत्तात्रय बबन सोनवणे, दीपाली सुरेश सोनोने, चेतन केशव रणशेवरे, वैशाली रामदास जायभावे, कीर्ती लहानू सोनोने. पाडळी ग्रामपंचायतीचे विजयी उमेदवार धनंजय शिवराम रेवगडे, जनाबाई संजय रेवगडे, सुभाष दगडू जाधव, सुमन संजय रेवगडे, ललिता अरुण कडाळे, शीला अनिल शिंदे. पिंपळे ग्रामपंचायतीचे विजयी उमेदवार रामभाऊ तुकाराम खडके, भाऊसाहेब मधुकर बिन्नर, शांताबाई विठोबा सदगीर, संपत रखमा बिन्नर, लता सुदाम रुपवते, मीरा लक्ष्मण बिन्नर. भोकणी ग्रामपंचायतीचे विजयी उमेदवार शिवाजी निवृत्ती सानप, ज्योती रामराजे सानप, माया अनिल सानप, शरद बाळनाथ साबळे, अलकार रमेश साबळे, कांताराम निवृत्ती कुराडे, सोनाली तुकाराम डावकर. माळेगाव मापरवाडी ग्रामपंचायतीचे विजयी उमेदवार रामदास किसन सांगळे, सुनीता बाळू कोकाटे, रुपाली हनील आव्हाड, महेंद्र रमेश सांगळे, स्वाती गोरख आव्हाड, प्रमोद पुनाजी पवार, शोभा विष्णू विगे, रतन मधुकर जाधव, पुंजा अशोक जाधव, कैलास वसंत सांगळे, विजया संजय जाधव. निमगाव सिन्नर ग्रामपंचायतीचे विजयी उमेदवार दशरथ शंकर सानप, सुजाता संजय सानप, मंगेश दत्तात्रय सानप, शांताराम रघुनाथ सानप, वैशाली बाळासाहेब सानप, शिवाजी रानुबा शेळके, सुमन राजाराम नागरे, चंद्रकला भाऊसाहेब गुंजाळ, जयश्री प्रकाश चंद्रमोरे, सुनंदा प्रकाश आव्हाड. गुळवंच ग्रामपंचायतीचे विजयी उमेदवार विष्णू निवृत्ती सानप, ज्योती विष्णू सांगळे, सोमनाथ मनोहर ताडगे, प्रिया रघुनाथ देवकर, सरला भाऊसाहेब ताडगे, भाऊसाहेब बनशी शिरसाट, संतोष पांडुरंग कांगणे, वनिता राजू कांगणे. रामपूर ग्रामपंचायतीचे विजयी उमेदवार शिवाजी बाळू नवले, सुनीता आबासाहेब म्हस्के, पुंजाबाई अर्जुन काळे, विक्रम अशोक खैरनार, मीनाक्षी दत्तात्रय नरोडे. जोगलटेंभी ग्रामपंचायतीचे विजयी उमेदवार सौरव शामराव जेजूरकर, सुरेखा धनंजय पिंपळे, मालती दिनकर उगाडे, संजय मनोहर बर्डे, मनोज दादा जेजूरकर, हरिश्चंद्र भीमा जेजूरकर. पांढुर्ली ग्रामपंचायतीचे विजयी उमेदवार उत्तम विष्णू माळी, पंढरीनाथ धर्माजी ढोकणे, सरला सुनील उगले, विक्रम बाळाजी वाजे, गायत्री चंदू जाधव, ज्योती नंदकिशोर वाजे, भाऊराव भागवत पवार, पुंजा प्रवीण पवार, साहेबराव रंगनाथ वाजे, मनीषा चंद्रकांत वाजे. दुशिंगपूर ग्रामपंचायतीचे विजयी उमेदवार पांडुरंग संतू गोराणे, मनीषा दत्तात्रय गोराणे, कानिफनाथ रामदास घोटेकर, प्रमिला ज्ञानेश्वर कासार, रवींद्र सुभाष कहांडळ. पंचाळे ग्रामपंचायतीचे विजयी उमेदवार दुलाजी सोपान थोरात, रंजना भीमाशंकर थोरात, प्रकाश रंगनाथ थोरात, विठाबाई शांताराम थोरात, बाळू सीताराम मोरे, सुमन मधुकर थोरात, अनिल विलास थोरात, भरत अरुण वाघ, उषा अरुण थोरात. कुंदेवाडी ग्रामपंचायतीचे विजयी उमेदवार सचिन दिलीप गोळेसर, योगिता संताजी पोटे, मीना संजय नाठे, सुनील नानासाहेब माळी, शीतल विजय दोडके, निर्मला भागीरथ माळी, भाऊराव गंगाराम माळी, सरला संजय सोनोने, विष्णू निवृत्ती माळी, मनीषा संदीप नाठे. वडांगळी ग्रामपंचायतीचे विजयी उमेदवार मिनल विक्रम खुळे, योगेश सोमनाथ घोटेकर, गायत्री विलास खुळे, नानासाहेब जयराम खुळे, योगिता अमित भावसार, लता महेश गडाख, राहुल अरुण खुळे, अनिता रमेश क्षत्रिय.
मुसळगाव ग्रामपंचायतीचे विजयी उमेदवार रुपाली सचिन पिंपळे, मीरा संजय काकड, दत्तू कचरू ठोक, सचिन जनार्दन शिरसाट, योगिता अशोक शिरसाट, सुनीता शंकर मोरे, एकनाथ दामू शिरसाट, संध्या सचिन राजगुरू, शुभम गणपत माळी, शुभांगी संजय घोलप, चंचल विलास सांगळे, रवींद्र सूर्यभान शिंदे, माया सोमनाथ जाधव, अनिल नवनाथ शिरसाट, हिराबाई अशोक माळी. निमगाव देवपूर ग्रामपंचायतीचे विजयी उमेदवार बापू जगन्नाथ क्षीरसागर. देशवंडी ग्रामपंचायतीचे विजयी उमेदवार विठ्ठल बनसी मेंगाळ, सुमन नवनाथ कापडी, उज्ज्वला नवनाथ बर्के, श्रीरंग वाळीबा डोमाडे, सुमन प्रकाश कर्डक, इंदुबाई काशीनाथ डोमाडे, सुभाष तुकाराम बर्के, दत्ताराम चिंदू डोमाडे, कविता निवृत्ती पवार. दातली ग्रामपंचायतीचे विजयी उमेदवार हेमंत नामदेव बाबड, हेमंत सदाशिव आव्हाड, सुवर्णा वाल्मिक शेळके, दिलीप बंडू केदार, अलका सीताराम पिंपळे, मनीषा लहानू भाबड, दीपक मारुती सातपुते, मीना गोविंद सातपुते. सोनांबे ग्रामपंचायतीचे विजयी उमेदवार जनार्दन लक्ष्मण पवार, प्रमिला अनिल पवार, समाधान नारायण बोडके, रोहिणी संतोष डगळे, ज्योती सोमनाथ पवार, शरद पांडुरंग डगळे, सुजाता दीपक जगताप, रवींद्र रामनाथ पवार, पुष्पा योगेश पवार, आरती विकास पवार. सरदवाडी ग्रामपंचायतीचे विजयी उमेदवार सुभाष रामभाऊ शिरसाट, सविता गोरख शिरसाट, वाळू रावजी बोडके, रत्ना नंदकिशोर शिरसाट, सागर बजुनाथ शिरसाट. सोनारी ग्रामपंचायतीचे विजयी उमेदवार पंढरीनाथ रामभाऊ सदगीर, जयश्री मच्छिंद्र कडबाने, भगवान बबन शिंदे, सुनीता नामदेव शिंदे, नामदेव लक्ष्मण वारुंगशे, माया दिनकर जोंधळे, सुभाष नाना भडांगळे, सिंधुबाई तुळशीराम कडबाने, मीना रामनाथ शिंदे. चिंचोली ग्रामपंचायतीचे विजयी उमेदवार नवनाथ शिवाजी बर्डे, छाया दत्तू नवाळे, संजीवनी मनोहर सानप, प्रभाकर किसन लांडगे, रीना अशोक गीते, धनश्री संदीप झाडे, महेंद्र अशोक भोळे, कविता प्रभाकर उगले, सोमनाथ बाबुराव लांडगे, निवृत्ती नारायण झाडे, आदिती रमेश आमले. शिवाजीनगर कहांडळवाडी ग्रामपंचायतीचे विजयी उमेदवार राजेंद्र नवनाथ पवार, प्रवीण सुभाष अभंग, कांचन लक्ष्मण कोकणे. बोरखिंड ग्रामपंचायतीचे विजयी उमेदवार विक्रम रामदास कवटे, मीना ज्ञानेश्वर कवटे, शारदा बाळासाहेब कंचार, गणेश हिरामन कर्मे, सुभद्रा जालिंदर कवटे, लक्ष्मण आनंदा कवटे. कोनंबे ग्रामपंचायतीचे विजयी उमेदवार विष्णू भागवत गवारे, अंजना एकनाथ डावरे, संजय शिवाजी डावरे, अलकाबाई सोमनाथ डावरे, संतोष सुभाष डावरे, रत्ना दत्ता पगार, मोहन काशीनाथ डावरे, विजयाबाई धोंडीराम गवारे, विमल शिवाजी डावरे. बेलू ग्रामपंचायतीचे विजयी उमेदवार ज्ञानेश्वर कसरू जगताप, प्रकाश पोपट तुपे, मानसी महेश तुपे, योगेश मच्छिंद्र मोंडे, मंगल सोमनाथ तुपे, अलका नंदू तुपे, नवनाथ रामदास डावरे, सुमन खंडू तुपे. वारेगाव ग्रामपंचायतीचे विजयी उमेदवार मीना सोमनाथ घोलप, रश्मी सुनील चिने, प्रदीप मनोहर पाटील, कल्याबाई प्रभाकर जाधव, मंदाबाई प्रकाश दवंगे, गीता दत्तात्रय सगर. मानोरी ग्रामपंचायतीचे विजयी उमेदवार सुवर्णा ज्ञानेश्वर सांगळे, योगेश रामनाथ सानप, तुकाराम बोमाजी सांगळे, उषा नामदेव सांगळे, सोमनाथ हरिभाऊ जाधव. सुरेगाव ग्रामपंचायतीचे विजयी उमेदवार बिजाबाई भगवान इलग. खोपडी खुर्द ग्रामपंचायतीचे विजयी उमेदवार सोमनाथ खंडू दराडे, भारती विलास दराडे, सुशीला विलास दराडे, गणेश भीमा घोलप, कावेरी गणेश गुरुळे, बाळू शिवराम मोरे, शरद आनंदराव गुरुळे, सुनंदा तुकाराम गुरुळे. शिवडे ग्रामपंचायतीचे विजयी उमेदवार बुधा नावाजी कातोरे, विठाबाई बुधा कातोरे, संजय शंकर माळी, सुनीता संजय वाघ, ज्योती रमेश शेळके, तेजस परशुराम वाघ, पूनम प्रवीण चव्हाणके, प्रभाकर तुकाराम हरक, योगिता उत्तम हरक, निलेश विष्णू सोनकांबळे, संतोष गोविंद शेळके, राजश्री भगवान वाघ. पाटोळे ग्रामपंचायतीचे विजयी उमेदवार मनोहर शंकर चकोर, संगीता हंसराज आव्हाड, गीतांजली सोमनाथ कराड, देविदास रामनाथ कराड, सुनील सावळीराम सांगळे, जिजा ज्ञानेश्वर खताळे, भाऊ पाटील तुकाराम खताळे, मनीषा श्रीराम खताळे. रामनगर ग्रामपंचायतीचे विजयी उमेदवार अनिल सखाराम मंडले, संगीता दशरथ गुळवे, समाधान शिवाजी गुळवे, संपत बबन शिरतार. वडगाव सिन्नर ग्रामपंचायतीचे विजयी उमेदवार श्याम कोंडाजी पवार, अमित मोहन गीते, वंदना विश्वास गीते, निलेश भगवान बलक. मनेगाव ग्रामपंचायतीचे विजयी उमेदवार निखिल सुखदेव सोनोने, स्वप्नाली संजय सोनोने, जयश्री बजुनाथ सोनोने, संदीप शिवराम जेवडगुले, श्रीराम जगदीश सोनोने, संगीता योगेश शिंदे, गजाराम कारभारी कर्डक, कविता दिलीप आंबेकर, छबुराव दामोदर भोजने, शोभा कमलाकर भालेराव, सुनीता भानुदास सोनोने. खंबाळे ग्रामपंचायतीचे विजयी उमेदवार लीलाबाई पंढरीनाथ गायकवाड, जिजाबाई अशोक आंधळे, महेश पांडुरंग बर्डे, भाऊसाहेब नागू आंधळे, सुमन सीताराम आंधळे. कणकोरी ग्रामपंचायतीचे विजयी उमेदवार वत्सलाबाई दादा हरी सांगळे, संतू मुरलीधर सानप, मनीषा सोमनाथ जगताप, अण्णासाहेब कारभारी बुचकुल, योगिता रामनाथ सांगळे, सुरेश झुंबर थोरात, शिवाजी दिलीप माळवे. यशवंतनगर ग्रामपंचायतीचे विजयी उमेदवार विजय संपत गायकवाड, कल्पना शरदचंद्र सातभाई, संजय बाबुराव गायकवाड, निर्मला श्रावण गुरुळे. निराळे ग्रामपंचायतीचे विजयी उमेदवार विक्रम त्र्यंबक सांगळे, विष्णू भागवत सांगळे, वंदना उत्तम सांगळे, किरण पंडित थोरात, कांताबाई संतोष शिंदे, अण्णा एकनाथ काकड. केपानगर ग्रामपंचायतीचे विजयी उमेदवार ज्ञानेश्वर कचकरू कातकाडे, मंदा सोमनाथ कातकाडे, अर्जुन वसंत दुगे, नारायण पंढरीनाथ बोडके, सोनाली रामदास कातकाडे. खडांगळी ग्रामपंचायतीचे विजयी उमेदवार शरद गंगाधर कोकाटे, छाया अनिल ठोक, शीला संतोष कोकाटे, सागर बाळासाहेब कोकाटे, आशा रवींद्र ठोक, रंगनाथ किसन कोकाटे, कल्पना नवनाथ ठोक. सांगवी ग्रामपंचायतीचे विजयी उमेदवार विजय दिनकर गवळी, स्नेहा राजेश घुमरे, राजू कचरू शिंदे, योगेश गंगाधर घुमरे, दत्तू लक्ष्मण साबळे, सुनीता संजय घुमरे. वावी ग्रामपंचायतीचे विजयी उमेदवार प्रशांत रामनाथ करपे, मीना प्रदीप मंडलिक, विजय भीमराव काटे, दीपाली ज्ञानेश्वर काटेकर, रामराव नामदेव ताजने, संदीप बबन राजभोसले, साधना विनायक घेगडमल, अश्विनी सचिन वेलजाळी. सोनेवाडी ग्रामपंचायतीचे विजयी उमेदवार लक्ष्मण अनाजी मेंगाळ, मनीषा कैलास सहाने, गणेश सुभाष रावले, बाळू नारायण उघडे, मंदाकिनी गोरख थेटे. जामगाव ग्रामपंचायतीचे विजयी उमेदवार ज्ञानेश्वर बाळू घेगडमल, नवनाथ लक्ष्मण सानप, मुक्ता गोरक्ष बोडके, रेणुका कमलाकर साबळे, जयश्री मच्छिंद्र बोडके, रोहिदास रतन गवळी, छाया गणपत बोडके. चापडगाव ग्रामपंचायतीचे विजयी उमेदवार कचरू शंकर मेंगाळ, लीलाबाई मुरलीधर मेंगाळ, यमुना सुभाष आव्हाड, गोरक्ष सीताराम जाधव, सुरेखा रामदास मेंगाळ, शोभा बाळू सांगळे, संदीप रामनाथ सांगळे, सखाराम काशीनाथ मेंगाळ, गंगूबाई संपत मेंगाळ. पास्ते ग्रामपंचायतीचे विजयी उमेदवार भाऊलाल पंढरीनाथ घुगे, मनीषा प्रवीण भालेराव, स्नेहल शरद आव्हाड, नवनाथ प्रकाश घुगे, वसंत महादू आव्हाड, मीराबाई अशोक पवार, प्रवीण दामोदर उगले, संगीता नाना आव्हाड, मंदाबाई प्रकाश आव्हाड. धुळवड ग्रामपंचायतीचे विजयी उमेदवार रावसाहेब हरी गोफणे. फुलेनगर ग्रामपंचायतीचे विजयी उमेदवार ज्ञानेश्वर कारभारी लोंढे, मीना प्रभाकर वेलजाळी. हिवरगाव ग्रामपंचायतीचे विजयी उमेदवार बाळू उत्तम पोमनर, रुपाली अमोल ढेपले, हरी उमा माळी, रत्नाबाई ईश्वर माळी, अनिल शिवाजी शेलार. आशापूर घोटेवाडी ग्रामपंचायतीचे विजयी उमेदवार संतोष रामचंद्र घेगडमल, मंजुश्री भरत घोटेकर, रंजना चंद्रभान घोटेकर, गोरक्षनाथ बाबाजी घोटेकर, सुदाम संतोष सरोदे, संगीता औशीराम घोटेकर, विलास सोपान यादव, जयश्री नानासाहेब यादव. विंचूर दळवी ग्रामपंचायतीचे विजयी उमेदवार जिजाबाई दत्तात्रय शेळके, बाजीराव पंढरीनाथ भोर, अरुण परशुराम दळवी, सविता संपत चंद्रे, परशुराम एकनाथ दळवी, निर्मला भाऊसाहेब दळवी. मिठसागरे ग्रामपंचायतीचे विजयी उमेदवार शरद कोंडाजी चतुर, स्वप्नील भीमराज चतुर, नंदा योगेश चतुर, अजय प्रल्हाद वाघ, सुरेखा संदीप कतले, प्रदीप विठ्ठल तनपुरे, उर्मिला वाल्मिक कासार, रोहिणी युवराज कासार. मेंढी ग्रामपंचायतीचे विजयी उमेदवार प्रवीण सुरेश चंद्रगीते, योगेश दादा गीते. चास ग्रामपंचायतीचे विजयी उमेदवार सुनील अनाजी शिरसाट, वणीराम सोमनाथ खैरनार, कांता सुभाष खैरनार, भानुदास किसन भाबड, रंजना सूर्यभान मेंगाळ, अर्जुन अशोक जाधव, उषा राजाराम जाधव, वसंत कचरू भाबड, मंदा सोमनाथ भाबड. पांगरी बुद्रुक ग्रामपंचायतीचे विजयी उमेदवार सोमनाथ बाळू निरगुडे, नूतन विलास निरगुडे, मनीषा आत्माराम पगार, बाबासाहेब रामभाऊ पगार, शिवाजी कारभारी पवार, सुभद्राबाई अर्जुन पगार, जगदीश निवृत्ती पांगारकर, प्रियंका संदीप पांगारकर, रईस शकूर अली कादरी, स्मिता कचरू निकम, विद्या संदीप पगार. पांगरी खुर्द ग्रामपंचायतीचे विजयी उमेदवार विशाल विलास पांगारकर. बारगाव पिंपरी ग्रामपंचायतीचे विजयी उमेदवार योगेश शांताराम गोराडे, अनिता साहेबराव पानसरे, बापूसाहेब रंगनाथ उगले, विजय वाळीबा उगले, अविनाश बाबुराव कळंबे, शीला कैलास उगले, अनिल गणपत उगले, संध्या विजय कटके. कोमलवाडी ग्रामपंचायतीचे विजयी उमेदवार लहानू संतू घुले, लक्ष्मीबाई आनंदगीर गोसावी, अलका साहेबराव भोर, नंदकुमार बहिरू घुले, सरला नानाजी बोंबले, सविता मसू बोराडे. सोमठाणे ग्रामपंचायतीचे विजयी उमेदवार महेंद्र भाऊसाहेब कोकाटे, मंगला साहेबराव कोकाटे, संदीप कुंडलिक धोकरट, मंगला संजय धोकरट, जयश्री जालिंदर कोकाटे, साहेबराव भास्कर साळवे, भारत शिवाजी कोकाटे, सुनीता दयाराम कोकाटे, विलास अर्जुन माळी, सरस्वती सीताराम धोकरट. धोडी बुद्रुक ग्रामपंचायतीचे विजयी उमेदवार दत्तू मुरलीधर दराडे, कमल मनोहर माळी, सविता शंकर आव्हाड, साहेबराव रंबाजी शिंदे, जयश्री कैलास जाधव, सुखदेव बाबुराव आव्हाड, अंकिता गणेश वाघ, ज्ञानेश्वर शंकर आव्हाड, ज्योती नितीन भालेराव, जगन्नाथ रानू केदार, वैशाली चंद्रकांत केदार, राजश्री ज्ञानेश्वर शेळके. मलडोन ग्रामपंचायतीचे विजयी उमेदवार यशवंत दगडू गायकवाड, निर्मला अण्णासाहेब गेठे, मनीषा तानाजी बोंबले, भिवाजी दगडू कुंदनर, ताराबाई शिवाजी हलवर, ज्योती ज्ञानेश्वर सरोदे, हौसाबाई ज्ञानेश्वर दुबे. आडवाडी ग्रामपंचायतीचे विजयी उमेदवार वाळीबा दादा बिन्नर. कासारवाडी ग्रामपंचायतीचे विजयी उमेदवार ज्योती सुनील खैरनार, अशोक वसंतराव देशमुख, जयश्री दत्तात्रय देशमुख, विशाल राजेंद्र साळुंखे, अश्विनी दिनेश जगताप, इंदुबाई सुनील सांगळे. घोरवड ग्रामपंचायतीचे विजयी उमेदवार विकास राजू तळपे, अंबादास एकनाथ भुजबळ, चंद्रकला सुखदेव लहामे, रमेश रामनाथ हगवणे, संगीता सोमनाथ गायकवाड, अर्चना रामदास हगवणे, अर्जुन पंढरीनाथ लहामे, उषा केशव भुजबळ, लीलाबाई भाऊसाहेब हगवणे. जायगाव ग्रामपंचायतीचे विजयी उमेदवार अतुल चंद्रकांत गीते, सविता मंगेश गीते, दत्तात्रय रामचंद्र दिगोळे, ताईबाई रामा गायकवाड, लता रमेश मोहिते, शरद महादू जाधव, शालिनी शंकर दौंड. डुबेर ग्रामपंचायतीचे विजयी उमेदवार ज्ञानेश्वर मारुती ढोली, सविता मधुकर वारुंगसे, इंदुबाई भास्कर वारुंगसे, रामनाथ नामदेव पावसे, सागर शंकर वारुंगसे, अनिल विठ्ठल वारुंगसे, नंदा मसू पवार, अर्जुन रामकृष्ण वाजे. देवपूर ग्रामपंचायतीचे विजयी उमेदवार प्रशांत सुखदेव गडाख, आशा मधुकर बर्डे, अनुराधा संजय गडाख, शरद श्रीहरी गडाख, वनिता नवनाथ गडाख, भालचंद्र विजय घरटे, पुष्पा मुरलीधर नरवडे, वसंत तबाजी दिवे, राजेंद्र शिवराम गडाख, वनिता सोमनाथ गडाख. दारणगाव ग्रामपंचायतीचे विजयी उमेदवार बाबासाहेब संपत काळे, सुगंधा श्रावण पिंपळे, अर्चना मधुकर नागरे, परशुराम सोपान शिरोळे, इंदुबाई उत्तम शिरोळे, हनुमंता त्र्यंबक शिरोळे. फरदापूर ग्रामपंचायतीचे विजयी उमेदवार गौतम मुरलीधर शिंदे, रमेश तुळशीराम उगले, वर्षा योगेश्वर उगले, मेघा प्रवीण रानडे, सुनीता रमेश रानडे. दहिवडी ग्रामपंचायतीचे विजयी उमेदवार सोपान भाऊसाहेब आरोटे, ज्योती गोरक्षनाथ आरोटे, शरद निवृत्ती माळी, बाळासाहेब माधव संधान, पूनम शांताराम बर्डे, संतोष सयाजी होलगर, मीना जगन उबाळे, बेबी रामदास जगदाळे. श्रीरामपूर ग्रामपंचायतीचे विजयी उमेदवार सचिन धनाजी हंडोरे, अलका त्र्यंबक हंडोरे. भरतपूर ग्रामपंचायतीचे विजयी उमेदवार पंकज यादव पेठारे, दत्तू बबन गोदडे, शोभा शिवाजी थोरात, हिराबाई मारुती विघ्ने, जयराम बाबूराव सेंदर, अशोक बागुजी गोराडे, सुमन सुदाम विघ्ने. कोळगामाळ ग्रामपंचायतीचे विजयी उमेदवार तुळशीराम फकीरा भालेराव, तानाजी काळू ठाकर, हौसाबाई नामदेव माळी, आयुब अहमद शेख, मुक्ताबाई विठ्ठल चंद्रे, वाल्मिक बाळासाहेब जुंदारे, आयशा निसार पठाण. पात्रे खुर्द ग्रामपंचायतीचे विजयी उमेदवार बाबासाहेब जगन्नाथ चिने, सुरेखा योगेश चिने, विष्णू रामचंद्र बेंडकुळे, मंगला दिवाकर मोकळ, पूनम बाळासाहेब डोंगरे, दत्तू महादू चिने, सुशीला संजय गीते. औंढेवाडी ग्रामपंचायतीचे विजयी उमेदवार काशीनाथ हरी कोरडे, अलका रंगनाथ कुंदे, मोहन मारुती कुंदे, बस्तीराम चिंदा कुंदे. चंद्रपूर ग्रामपंचायतीचे विजयी उमेदवार अशोक तुलसीराम सदगीर, संगीता मारुती टेकनर, प्रकाश रामनाथ मदगे, सुनीता प्रकाश मदगे. सोनगिरी ग्रामपंचायतीचे विजयी उमेदवार नवनाथ ज्ञानेश्वर बेंडकुळे, सविता भगवान बोडके, विलास राजाराम लहाने, मंगल भगवान लहाने. नायगाव ग्रामपंचायतीचे विजयी उमेदवार उत्तम दत्तात्रय पाबळे, भाऊसाहेब खंडेराव सांगळे, सुवर्णा बंडू चव्हाण, चंद्रभान किसन पिंपळे, चैताली दिलीप लोहकरे, संदीप हिरामन पानसरे, सुनीता शंकर पवार, निलेश तुकाराम कातकाडे, उषा सुभाष कर्डक, मनीषा समाधान कदम, त्र्यंबक दत्तू भगत, रुक्मिणी अनिल बर्डे, वर्षा विनोद जेजूरकर. हरसुरे ग्रामपंचायतीचे विजयी उमेदवार ज्ञानेश्वर सुरेश शिंदे, मनीषा धोंडीराम शिंदे, रामचंद्र पांडुरंग शिंदे, जनाबाई तानाजी शिंदे.
धोंडबार ग्रामपंचायतीचे विजयी उमेदवार अशोक शिवराम खेताडे, वनिता भैरू जाधव, शिवाजी निवृत्ती खेताडे, सीता विष्णू खेताडे. आगसकिन ग्रामपंचायतीचे विजयी उमेदवार मीना शिवाजी आरोटे, लहानू भागुजी बरकले, ज्योती शरद लहानगे, माधुरी सुभाष बरकले, सुनील अर्जुन जगताप, प्रकाश वाळू त्रिभुवनी. ब्राह्मणवाडे ग्रामपंचायतीचे विजयी उमेदवार शांताराम रुंजा माळी, कैलास धोंडीराम गीते, चंद्रभागा कच्चेश्वर वाघ, सुखदेव एकनाथ गीते, सुमन सुखदेव गीते, विलास बाबुराव गीते, क्रांती सतीश रामराजे, शीतल पांडुरंग गीते. दोडी खुर्द ग्रामपंचायतीचे विजयी उमेदवार नवनाथ विश्वनाथ माळी, मनीषा विश्वनाथ सांगळे, रमेश खंडू आव्हाड, संदीप रामनाथ आव्हाड, ज्योती पंडित आव्हाड, विष्णू पांडुरंग साबळे, सुनीता मारुती गोफणे. धोंडवीर नगर ग्रामपंचायतीचे विजयी उमेदवार संजय दगडू पवार, ज्योती पोपट शिंदे, शिवाजी रामकृष्ण सोनवणे, विमला वाळीबा सोनवणे, रतन बबन सोनवणे, कविता राजेंद्र पवार, शारदा बाळासाहेब पवार. दापूर ग्रामपंचायतीचे विजयी उमेदवार रमेश भीमा आव्हाड, ललिता नवनाथ आव्हाड, सोमनाथ कारभारी आव्हाड, कविता बाळू आव्हाड, भारती विष्णू आव्हाड, पूनम दीपक घुले, वसंत जगन्नाथ आव्हाड, संजय कारभारी बोडके आदी उमेदवार विजयी झाले आहेत. या अगोदर बिनविरोध निवडले गेलेले विजयी उमेदवारांचे नावे यामध्ये नाहीत. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह सुरेश कपिले.
निवडणूक निकाल अतिशय शांततेत पार पडावा यासाठी प्रशासनाच्या वतीने सिन्नर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे व तहसीलदार राहुल कोताडे यांनी चोख बंदोबस्त व योग्य नियोजन करत संपूर्ण प्रक्रिया शांततेत पार झाल्याने सर्वांचे आभार मानत प्रशासनास सहकार्य करण्याचे आवाहन केले.
आज सिन्नर तालुक्यातील ग्रामपंचायत निवडणुकीची मतमोजणी प्रक्रिया शांततेत पार पडलेली आहे. सर्व ग्रामपंचायतीची मतमोजणी पूर्ण होऊन निकाल घोषित माननीय तहसीलदार साहेब यांनी निकाल घोषित केलेले आहेत. तरी या निकालाच्या पार्श्वभूमीवर पोलीस दलातर्फे सर्व जनतेला आवाहन करण्यात येत आहे की विजयी उमेदवारांनी साधेपणाने विजय साजरा करावा आणि जे उमेदवार पराभूत झालेले आहेत त्यांनी मोठ्या मनाने पराभव स्वीकार करावा. विजयी उमेदवारांनी कसल्याही प्रकारचं जल्लोष, मिरवणुका, फटाके वाजणे किंवा गुलाल उधळणे असे प्रकार करू नयेत. तसेच दोन्ही पक्षाच्या किंवा दोन्ही पार्टीच्या उमेदवारांनी एकमेकांना आक्षेपार्ह शिवीगाळ किंवा असे काही कायदा सुव्यवस्था बाधा निर्माण होईल असे कृत्य करू नये. असे काही प्रकार आढळून आल्यास त्यांच्यावर तात्काळ गुन्हे दाखल करून पुढील योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल, याची सर्वांनी नोंद घ्यावी.
नमस्कार, मी राहुल कोताडे, तहसीलदार सिन्नर. आज सिन्नर तालुक्यातील एकूण 90 ग्रामपंचायतींसाठी ज्या 289 केंद्रांवर मतदान प्रक्रिया पार पडली होती, त्या सर्व 289 मतदान केंद्रांच्या मतमोजणीची प्रक्रिया शांततेने पार पडलेली आहे. या कामी नियुक्त करण्यात आलेले 48 निवडणूक निर्णय अधिकारी, सर्व मतमोजणी स्टाफ, सर्व उमेदवार आणि इतर सर्व विभागांचे अधिकारी कर्मचारी यांच्या सहकार्यातून ही प्रक्रिया शांततेत पार पाडण्यात आलेली आहे. तरी सर्व प्रशासकीय अधिकारी कर्मचारी जे निवडणूक कामी नियुक्त करण्यात आलेले होते, त्यांचे प्रशासनाच्या वतीने आणि तहसील कार्यालयाच्या वतीने हार्दिक आभार. त्याचप्रमाणे जे उमेदवार विजयी झालेले आहेत, त्यांनी आज आपल्या गावांमध्ये कोणत्याही प्रकारचे सभा किंवा विजय मिरवणुका काढू नये असं मी प्रशासनाच्या वतीने सर्वांना आवाहन करतो. आणि पुनश्च एकदा सर्व निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पडल्याबद्दल सर्व सिन्नर तालुक्यातील सर्व गावांमधील ग्रामपंचायतींचे पदाधिकारी, मतदार आणि उमेदवार यांचे प्रशासनाच्या वतीने आभार व्यक्त करतो. धन्यवाद.